दैनिक Adhunik Kesari Maharashtra आयडॉल या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपण ज्या ठिकाणी उपस्थित झालो आहोत सर्व, ते अत्यंत पवित्र ठिकाण, संतांचं अधिष्ठान असलेले ठिकाण. आणि आता ज्यांनी या ठिकाणी आपल्याला शाब्दिक आशीर्वाद दिले, शुभेच्छा दिल्या, ते भास्कर महाराज, ते आता या ठिकाणी आपल्या उपस्थित राहून ते पुढच्या कार्यक्रमासाठी गेलेले आहेत. ज्यांच्या कवितांनी महाराष्ट्राचं मन आणि ग्रामीण भागाचं मन हे एकरूप होतं, ज्यांच्या कविता ऐकत ऐकत आणि वाचत शाळा महाविद्यालयातली मुलं मोठी होतात आणि ज्यांच्या कविता वास्तवाचं भान देते, ते असे महाराष्ट्रातले आपल्याच मराठवाड्यातील परभणीचे प्रसिद्ध कवी इंद्रजीत भालेराव सर, ज्यांच्यामुळं मागच्या अनेक वर्षापासनं ही एक वेगळी कल्पना, संकल्पना, केवळ संकल्पना कल्पना मांडून नाही तर ती पूर्णत्वास नेण्याचं काम जे करतायत ते आधुनिक केसरीचे संपादक डॉक्टर प्रभू गोरे आणि त्यांच्या सर्व टीमचं मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. मागच्या वर्षी मी उपस्थित होतो, भालेराव सरही होते आणि आज या वर्षी देवगड या अत्यंत पवित्र ठिकाणी, जिथं संतांचा सहवास असतो, अशा ठिकाणी हा कार्यक्रम होतोय. आणि या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ज्यांना आयडॉल महाराष्ट्राचे म्हणून या ठिकाणी गौरव केला जाणार आहे, ते आपण वेगवेगळ्या क्षेत्रातले या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या सर्वांचंही मनपूर्वक मी या ठिकाणी अभिनंदन करतो. अशी काही ठिकाणं असतात. आता महाराजांनी जे काही बोलले या ठिकाणी, हे माणसाला आपल्या सगळ्या दैनंदिन जीवनातून, दैनंदिन जीवनाच्या व्यापातून बाहेर काढणार त्यांचं संत वचन होतं. आणि म्हणून अशा कार्यक्रमातून माणसाला जगण्याची आणि पुढे जाण्याची, भविष्यामध्ये चांगलं काम करण्याची ऊर्जा मिळते, त्यासाठी अशा कार्यक्रमांचं आयोजन असतं. आणि म्हणून त्यांनी हा जो परिसर आहे हे या ठिकाणी आल्यानंतर लक्षात येतं किती मोठा विकसित आहे. आणि म्हणून त्यांनी आता काही गोष्टींचा खूप उल्लेख केला, म्हणजे त्या खूप मनाला भावणाऱ्या आहे. म्हणजे हे जे सगळं उभं राहिलेलं आहे हे सर्वसामान्य माणसाने सर्व या ठिकाणी येणारा भक्त या सगळ्यांच्या सहकार्यात उभा राहिलेलं. इथं कुणालाही मोठ्या लोकांसाठी त्यांनी या ठिकाणी सांगून गेले. आणि म्हणून सामान्य माणसाच्या मदतीतून काय होऊ शकतं ते या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून संत वचन आहे त्यांचं खूप महत्वाचं, त्यांनी या ठिकाणी आपल्याला जीवनाचा एक दृष्टिकोन, म्हणजे माणसाला आयुष्यामध्ये आता तुम्ही अनेक वर्ष अनेक सगळे सर्व्हिसमध्ये असते कुणी याच्यामध्ये एक साधं घर उभा करणं हे सगळ्यात मोठं स्वप्न माणसाचं असतं. आणि ते घर उभा करण्यासाठी किती यातना, किती कष्ट आणि काय काय करावं लागतं हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. पण हे एवढा मोठा व्याप जेव्हा ते उभा राहतो त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं की प्रामाणिकपणा असतो आणि दुसऱ्यांप्रती समर्पणाची भावना असते. आणि तीच भावना शब्दात त्यांनी या ठिकाणी आपल्याकडे जे आहे ते दुसऱ्याला देता आलं पाहिजे, आणि दुसऱ्याला देता आलं म्हणजे मग आपल्याला काहीतरी त्यातून मिळतं, ही भावना त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली. मी डॉक्टर प्रभू गोरे आणि त्यांच्या टीमचं, प्रभू गोरे हे उपक्रमशील संपादक आहे, म्हणजे अत्यंत शून्यातून सामान्य कुटुंबातला हा तरुण जर्नलिझमचं शिक्षण घेतल्यानंतर वेगवेगळ्या वर्तमानपत्रात काम करत असताना लॉकडाऊनच्या काळामध्ये आमची चर्चा झाली आणि विश्वव्यापी Adhunik Kesariचा जन्म झाला. नवीन तंत्रज्ञान जे आलेलं आहे त्या तंत्रज्ञानाचा उपयोग करून आपण लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचता येऊ शकतं हे या Adhunik Kesariचा प्रयोगातून ते सिद्ध झालं. आणि म्हणून मला वाटतं एका महिन्यामध्ये आम्ही 5 लाख वाचकांचा टप्पा पार केला होता. हे एक विश्व विक्रम होता. आणि तंत्रज्ञानाच्या संदर्भामध्ये आता जी काय परिस्थिती आहे, आता जे काय येतंय त्याही पेक्षा त्या तंत्रज्ञानाचा चांगल्या पद्धतीने वापर करता येऊ शकतो. कारण आता भालेराव सर, आता एक मेटाने 18 वर्षाच्या खालील मुलांसाठी इंस्टाग्राम, फेसबुक याच्यावर बंधन आणण्याचा निर्णय घेतलाय. त्याचं कारण आहे तर माणूस या तंत्रज्ञानामध्ये इतका जकडला गेलेला आहे, इतका तो गुंतून गेलेलं आहे की त्यातनं तर बाहेर काढण्यासाठी काही निर्णय घेण्याची वेळ यायला लागलेली आहे. आणि म्हणून जो सर्वे आला त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की इंस्टाग्राम, फेसबुक 13 वर्षाच्या आतली मुलं वापर जवळपास 5 ते 6 कोटीचा आकडा त्यामध्ये गेलेला. 18 वर्षाच्या मधले ते जवळपास अनेक त्याच्यापेक्षा जास्त संख्या आहे. आणि म्हणून यातनं काय होऊ लागलेलं आहे, तर यातनं वैफल्य ज्याला आपण म्हणतो की जास्त मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होऊ लागलेलं आहे. आणि त्यामुळं याच्यावर आता मेटाने सुद्धा निर्बंध आणण्याचं, 18 वर्षाच्या आत जर त्याला अकाउंट करायचं असेल तर पालकांची संमती लागणार आहे, अशा प्रकारचं नियम त्यामध्ये आणण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून अलीकडच्या काळामध्ये पूर्वी वाचन ही सगळ्यात माणसाला समृद्ध करणारी तर सगळ्यात मोठी कोणती शक्ती असेल तर मला असं वाटतं की वाचन. म्हणजे आपल्याकडे आता संस्कृतीचा उल्लेख केला, आपल्याकडे महाभारत, रामायण, गीता ही ग्रंथ जी आली ही लिखित स्वरूपातली होती आणि ती लोक वाचत राहिली, पुढच्या पिढीला सांगत राहिली आणि म्हणून ती आजपर्यंत सुद्धा आहे, वर्षानुवर्ष आहे. पण तुम्ही मला हे सांगू शकता की तुम्ही इंस्टाग्रामला असाल, फेसबुकला असाल, 5 मिनिटापूर्वी तुम्ही एखादी पाहिलेली रील असेल, 5 मिनिटापूर्वी पाहिलेलं तुम्ही एका किंवा वाचलेलं काही असेल, लक्षात राहू शकतं का? राहू शकत नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार करता या गोष्टीपर्यंत आता आपण येऊन थांबलो. आणि म्हणून अध्यात्म माणसाच्या जीवनाला समृद्ध करतं, वाचन माणसाला समृद्ध करतं. आणि हे समृद्ध करण्यासाठी अशा ठिकाणी शेवटी आपण कुठल्या ठिकाणावर आहोत त्याला खूप महत्व असतं. म्हणजे तुम्ही मुंबईत जर विचारलं की तुम्ही कुठे राहता, जर एखाद्याने सांगितलं की मलबार हिलला, त्याच्याकडचा सगळा दृष्टिकोनच बदलतो. आणि ते जर सांगितलं धारावी झोपडपट्टीमध्ये तर त्याच्याकडे सगळा दृष्टिकोन. म्हणून कुठल्या ठिकाणी तुम्ही आहे, कुठल्या ठिकाणी तुम्ही बसताय, कुठल्या ठिकाणाहून काम करताय खूप महत्व. आपण सबंध महाराष्ट्रातनं या ठिकाणी महाराष्ट्राचे आयडॉल म्हणून आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे ज्यांचं Adhunik Kesari निवड केली त्या सर्वांचं मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आता ज्यांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे त्यांची आता माझी काही एक दोघांची भेट झाली, परोपकारी, त्यांचं त्यांनी नाव सांगितलं, ते नाव जरी परोपकारी असलं तरी त्यांचं ते नावाप्रमाणेच त्यांचं अर्थकारणामधलं परोपकार जे काम चालू आहे तर तेही या ठिकाणी औरंगाबादमध्ये मोठ्या प्रमाणात काम करतात. आणि अशा पद्धतीनं प्रत्येक माणूस प्रत्येक ठिकाणी आपल्या क्षेत्रामध्ये काम करत असतो आणि कधीतरी त्याला असं वाटतं की माझ्या कामाची कुणीतरी दखल घेतली पाहिजे, माझ्या कामाची कुणीतरी प्रशंसा केली पाहिजे, माझ्या कामाला कुणीतरी जाणलं पाहिजे. आणि पुरस्काराच्या पाठीमागे तेवढीच एक भावना असते. वर्तमानपत्राच्या माध्यमातून काम करत असताना जे या सगळ्या प्रक्रियेपासून बाहेर आहे, ज्या मोठ्या झगमगाटाच्या पासून बाहेर आहेत पण आपल्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करतायत, त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना समाजासमोर आणणं आणि त्यांना प्रोत्साहित करून त्यांच्यापासून अनेकांना प्रोत्साहन देणं हेच वर्तमानपत्राचं खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की काम आहे. तरच समाजाचं चित्र सर चांगलं दिसू शकतं. केवळ नकारात्मक गोष्टींनी समाजाचं चित्र काही चांगलं होऊ शकत नाही. नकारात्मकता किती पेरणार आणि मग जर नकारात्मक पेरली तर आपल्याला उगवणार काय आहे? आणि म्हणून आपण जे पेरू तेच उगवणार आहे. म्हणून आपण चांगलं पेरलं, समाजाची चांगली माणसं समोर आली, ती चांगली माणसं समाजाचा आदर्श निर्माण झाली तर मला असं वाटतं की समाजाचा चांगला चेहरा निर्माण होऊ शकतो. आणि म्हणून Adhunik Kesariच्या माध्यमातून हा दरवर्षी अत्यंत छोटे छोटे व्यवसाय करणारे असतील, आपल्या नोकरीमध्ये अत्यंत प्रामाणिकपणे काम करणारा व्यक्ती असेल, आपल्या व्यवसायामध्ये काम करणारा प्रामाणिकपणे काम करणारा व्यक्ती असेल, तर त्या व्यक्तीचा गौरव करण्याचा हा सोहळा आहे. आणि म्हणून Adhunik Kesariने अत्यंत कमी कालावधीमध्ये या तंत्रज्ञानाचा उपयोग करून, या डिजिटल मीडियाचा उपयोग करून वाचकांची पसंती मिळवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या निमित्तानं, या पुरस्काराच्या निमित्तानं हे लोक अधिक जोडले जात आहेत आणि या माध्यमातून नवीन 4 लोकांना जरी प्रेरणा मिळाली तर ही पुरस्कार सोहळा आणि Adhunik Kesariचं कामाचं फलित झालं असं आपल्याला मानता येईल. गोरे सर अनेक वर्षापासून विद्यापीठामध्ये ते जर्नलिझमचं तासिका घेतात. त्यांनी अनेक पत्रकार महाराष्ट्रभर घडवलेले आहेत. म्हणजे त्यांच्या कमी कालावधीमध्ये सुद्धा विद्यापीठामध्ये असल्यामुळं तो संपर्क खूप मोठा, त्यांचा महाराष्ट्रभर संपर्क आहे. पण त्यांच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की ते एखादा कार्यक्रम घ्यायचा, एखादा विषय घेतला तर तो विषय तडीला घेऊन जाण्याची त्यांची जी उर्मी आहे किंवा ती जी भावना आहे ती सगळ्यात मला वाटतं मोठी आहे. त्यांच्या कोर्टीकर सर आहेत त्या ठिकाणी, व्यापारी सर आहेत, ही सगळी टीम अत्यंत सचोटीनं, सिंगी सर आहेत या ठिकाणी अत्यंत सचोटीनं औरंगाबादमध्ये, कारण औरंगाबाद हे मोठं शहर आहे, या शहरामध्ये मोठी दैनिक आहे, या ठिकाणी माध्यमांचा मोठा व्याप आहे. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी आपल्या परीनं, आपल्या स्तरावर आपली जी क्षमता आहे त्या क्षमतेचा अधिक वापर करून त्यांनी अत्यंत सामान्यातल्या सामान्य माणसापर्यंत पोहोचण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की वर्तमानपत्राचं मूळ हेच आहे. वर्तमानपत्राचं मूळ काय आहे? तर मूळ वर्तमानपत्राचं हेच आहे की तो दुर्लक्षित आहे, ज्याला असं वाटतं की मी काम करतो पण माझी दखल घेतली पाहिजे, ती दखल घेण्याचं. नाही तर अनेक ठिकाणी पुरस्कार सोहळे तर भरपूर होतात, आपल्याला माहिती आहे सर्वांना. आणि म्हणून या सगळ्या माध्यमातून आपण या ठिकाणी अत्यंत चांगल्या ठिकाणी, हे अत्यंत पवित्र ठिकाण आहे, दोन नद्यांचा संगम आहे, या परिसरामध्ये आलं की परिसरात आलं की प्रसन्न होतं, असा हा परिसर आहे, अध्यात्माचा परिसर. आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत बी करतो, आपल्या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आपण ज्या ज्या क्षेत्रात काम करत आहात त्या त्या क्षेत्रामध्ये आपण प्रामाणिकपणे काम केलं म्हणून ते Adhunik Kesariला दिसतं. बहुतांशी वेळा आपण आहे म्हणजे आपल्यामध्ये क्षमता असते, पण ती क्षमता कोणीतरी दाखवावं लागते, कोणीतरी सांगावं लागते आणि कोणीतरी बोलावं लागतं यासाठी. आणि अन्यथा काय होतं की आपल्या क्षमता असून बी आपल्याला कोणी जर म्हणत नसेल तुम्ही हे करू शकता, तुम्ही हे केलेलं चांगलं आहे, तर आपल्याला अनेकदा असं वाटतं की आपण जे करतोय ते नेमकं काय आहे, ते होतंय का बरोबर, नाही होतंय का. आणि यासाठी अशा पुरस्काराच्या माध्यमातून ते प्रोत्साहन मिळतो. आणि म्हणून ते प्रोत्साहन देण्याच्या बाबतीमध्ये Adhunik Kesariने पुढाकार घेतलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. आता आपले इंद्रजित भालेराव सर यांचाही त्यांच्याही काही कविता बी आपल्याला या ठिकाणी ऐकायच्या आहेत. आपण सर्व त्यांच्या भाषणाचा आणि त्यांच्या मार्गदर्शनाचा या ठिकाणी आपण आस्वाद घेऊया. मनसोक्त त्यांनी बोलावं अशा प्रकारची मी विनंती या ठिकाणी त्यांना करतो. आणि मी माझं लांबत चाललेलं अध्यक्षीय समारोप, अध्यक्ष कार्यक्रमाला अध्यक्ष केलं की कार्यक्रम संपेपर्यंत त्याला पूर्णपणे थांबावं लागतं. म्हणजे अध्यक्षाच्या वेदना व्यथा काय असतात त्या अध्यक्षांनाच माहीत असतात, दुसऱ्याला माहीत नसतात. आणि म्हणून पत्रकाराच्या माध्यमातून आम्ही त्यामध्ये गोरेंनी खूप मोठं योगदान दिलं होतं, दीक्षाभूमी ते मंत्रालय. कारण वर्तमानपत्रामध्ये काम इतकी वर्ष मी काम करत असताना पत्रकार सुद्धा हे दुर्लक्षित आहेत आणि त्यांच्या सुद्धा काही व्यथा आहेत, त्यांच्या सुद्धा काही वेदना आहेत आणि त्या सुद्धा सरकारने आणि समाजाने बघितल्या पाहिजे. ही भावना घेऊन आपण दीक्षाभूमी ते मंत्रालय अशी एक पत्रकार संवाद यात्रा आम्ही मागच्या वर्षी केली होती. त्यामध्ये डॉक्टर गोरे आणि त्यांच्या सगळ्या टीमनं अत्यंत मोठं योगदान दिलं होतं. आणि त्याच संवाद यात्रेचं फलित म्हणून राज्य सरकारने त्यावेळेस दोन महामंडळ, एक पत्रकारांसाठी आणि विक्रेत्यांसाठी स्वतंत्र दोन महामंडळ निर्माण केली. कारण विक्रेता आहे, तुम्हाला माहित आहे की वर्तमानपत्राचा विक्रेता किती कष्टाळू असतो. आपल्याकडे नेटफ्लिक्स असेल, अमेझॉन असेल, जे काय आता जे आपल्याकडच्या सगळ्या प्लॅटफॉर्म आहे, त्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही एक कुठलीही वस्तू जर खरेदी करायला ऑर्डर केली तर तुमच्याकडे आणून देण्यासाठी, तुमच्या घरी पोहोच करण्यासाठी किमान मला वाटतं एका वेळेसाठी 50 रुपयाचा चार्ज आकारला जातो एका वेळेसाठी. पण वर्तमानपत्र ही अशी वस्तू आहे, असं हे प्रोडक्ट आहे की जो 30 दिवस हा माणूस तुमच्या घरी येतो, वर्तमानपत्र टाकतो, मात्र त्याचा महिन्याचं बिल किती होते? राजेंद्र सर या ठिकाणी आहेत, अनेक वर्षाचे ते ज्येष्ठ पत्रकार आहेत. महिन्याचं बिल किती होतं? सगळ्यात मी लोकसत्ता, म्हणजे लोकसत्ताचं बिल साधारणतः 150 रुपये, म्हणजे सर्वाधिक जर असं म्हणलं तर 150 रुपये. 150 रुपये हे वर्तमानपत्राचं बिल आहे आणि 30 दिवस माणूस आपल्या घरी येतो. शेतकऱ्याचा आणि पत्रकारांचा सारखा आहे. शेतकऱ्याचा व्यवसाय जसा उघड्या आभाळाखाली असतो, बेभरोशाचा आहे, म्हणजे शेती हा बेभरोशाचा धंदा आहे, तसंच वर्तमानपत्र सुद्धा बेभरोशाचा आहे. म्हणजे याचं प्रोडक्शन कॉस्ट किती आहे? 10 रुपये. आता केसरीचे प्रिंट करायची, प्रिंट केली तर 10 ते 12 रुपये जाते आणि आमची विक्री किंमत किती आहे? 2 रुपये. ही सगळ्या वर्तमानपत्रांची जी आवश्यकता आहे समाजामध्ये, ज्या गोष्टीची आवश्यकता आहे त्या गोष्टीला किंमत नसते, ज्या गोष्टीची आवश्यकता नाही त्या गोष्टीला मात्र भरपूर किंमत असते. हे एक व्यंग समाजातलं खूप मोठं आहे. सोनं आपण खाऊ शकत नाही, फक्त घालू शकतो, पण सोन्याचा भाव काय आहे? 1 लाखाच्या वर गेलेला आहे. वर्तमानपत्र हे जगाकडे बघण्याची खिडकी आहे. वर्तमानपत्र वाचलं तर तुमची बौद्धिक क्षमता वाढते, पुस्तक वाचलं तुमची बौद्धिक क्षमता वाढते, जीवनाचा अर्थ कळू शकतो, मात्र त्याची किंमत किती आहे? नाममात्र आहे. शेतकऱ्याने पिकवलेलं धान्य आपल्याला आपलं जीवन जगवतं, मात्र त्याच्या धान्याला किंमत किती आहे? नाममात्र आहे. आणि म्हणून हे समाजातलं एक व्यंग आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करता आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो, प्रत्येक माणसामध्ये प्रचंड क्षमता असते, मात्र ती क्षमता दिसत नाही, कुणीतरी ती सांगावं लागते त्यासाठी. आणि म्हणून एका राजाची गोष्ट मला आठवली. त्यांनी 2 राजहंस पाळले होते, राजहंसचे पिल्ले पाळले होते. म्हणजे एखादा माणूस काय करू शकतो, पण त्याला ते करण्याची त्याच्यामध्ये उर्मी कुठेतरी द्यावं लागते. त्यांनी 2 राजहंसाची पिल्लं पाळली, ती मोठी झाल्यानंतर त्यांनी सोडण्याचा निर्णय घेतला, म्हणून ती मोकळ्या मैदानामध्ये सोडायला तो गेला. एक राजहंसाचं पिल्लू उडालं, पण एक एका फांदीवर जाऊन बसलं आणि ते काही उडलं. राजा दुःखी झाला की यांना इतकं चांगलं संगोपन केल्यानंतर एक राजहंसाचं पिल्लू उडालं, मात्र एक मात्र फांदीवर बसलंय, त्याला उडायचं कसं उडावं हेच लक्षात येत नाही. म्हणजे दौंडी पिटली की जो ह्या राजहंसच्या पिल्ल्याला उडवून दाखवेल त्याला मी एक सोन्याची मोहरी भेट देऊन टाकतो. अनेक जण आले, कुणी आपापल्या पद्धतीने प्रयत्न केला, पण ते पिल्लू काय त्या फांदीवर उडायला तयार नाही. कोणाला जमलं नाही. बऱ्याच जणांनी प्रयत्न केला पण जमलं नाही. मग एक शेतकरी आला, शेतकरी मला मी उडवून दाखवला, त्याला उडायला लावतो.
राजाने विचारलं, ठीक आहे, तू उडवलं तर तुला बक्षीस मिळून जाईल. आणि मग शेतकरी त्या झाडाजवळ गेला आणि ते ज्या फांदीवर ते राजहंस बसलेला होता ती फांदी शेतकरी मोडून काढली. ती फांदी मोडली की तो पक्षी उडाला. पण राजाने विचारलं, हे कसं शक्य केलंस तू? ते मला काय त्याच्या खालचा जो सपोर्ट होता फांदीचा तो काढून टाकला की तो उडाला. भविष्य माणसाच्या जीवनामध्ये हे बहुतांश वेळा असं घडतं. आपल्याला असं वाटतं की मी हे करल का नाही, हे होऊ शकेल का नाही, आपण चिटकून असतो, पण सपोर्ट बाहेरचा निघाला की बरोबर माणूस पुढे. आणि म्हणून बघा तुम्ही आता UPSC UPSCच्या रिझल्ट जर काढलं ना तुम्ही, ज्यांच्या कुटुंबामध्ये ज्यांना पाठीमागे काहीच नाही अशी सगळी मुलं त्या यादीमध्ये आहेत. आणि ज्यांच्या भोवती सगळं आहे ती सगळी त्याच्या बाहेर आहे. आणि म्हणून बहुतांशी वेळा हिंमत करणं, कारण जीवनामध्ये हिंमत ही सगळ्यात महत्वाची असते. कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये काम, सार्वजनिक क्षेत्रात असा, कुठल्याही वैयक्तिक ह्याच्यामध्ये असा, हिंमत केली की मला असं वाटतं की त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळतं. आम्ही सुद्धा पत्रकारांची संवाद यात्रा काढायची, बऱ्याच आमच्या बैठकीमध्ये इतकी चर्चा झाली की असं होऊ शकेल का, हे कसं काय शक्य आहे, ही कल्पनाच वेगळी आहे. पण आम्ही ती केली आणि त्यातनं त्याचा परिणाम सुद्धा झाला. आणि म्हणून आपण कुठल्याही लेवलला, छोट्या लेवलला असेल, मोठ्या लेवलला असेल, कुठल्याही घरात असेल, बाहेर असेल, जिथे कुठे आपण काम करतो त्या ठिकाणी जर आपण काम प्रामाणिकपणे निष्ठेने केलं तर मला असं वाटतं की जगाला काय वाटतंय, जग काय म्हणतंय यापेक्षाला आपल्याला जे समाधान, आत्मिक समाधान मिळतं ते मला असं वाटतं की काही पुरस्कारांच्या आणि आयुष्य खूप सगळ्यात मोठं असतं. आणि ते आत्मिक समाधान आपल्या सर्वांना मिळावं या पवित्र ठिकाणातून हीच ऊर्जा आणि प्रेरणा आपण सर्वांनी घ्यावी, अशा आपल्याला मिळावी, अशा प्रकारे प्रभूच्या चरणी मी या ठिकाणी वंदन करतो आणि माझं या ठिकाणचं अध्यक्ष समारोप थांबवतो. धन्यवाद.